एक बघा, सुप्रीम कोर्टाचा एक जजमेंट आहे ज्यावर तुम्हाला आठवते का, तुमचं ASO mains वेगळं होतं आधी आणि ASO मेन्समध्ये काय होतं? पॉलिटी. नाही माहीत? 2023च्या आधी ASOची वेगळी परीक्षा व्हायची ज्यामध्ये 60 मार्काचं पॉलिटी असायचं. ओके, तर त्यामध्ये मी बघितलेलं आहे बऱ्याच वर्षी हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. शहाबानो प्रकरण, सायरा बानो प्रकरण, बरोबर नाही का? तर ते काय होतं विषय आपण थोडं याच्यामध्ये एक ब्रीफमध्ये घेण्याचा प्रयत्न करू आपण. मुस्लिम महिला पोटगी मुद्दा, ओके, यामध्ये काही टर्मिनॉलॉजी पण तुम्हाला मधामधामध्ये काय होईल म्हणजे सापडेल किंवा तुम्हाला मिळेल. इद्दत म्हणजे काय, ओके, इद्दतचा कालावधी किती असतो, राजीव गांधी साहेबांनी, ओके, आठवतं तुम्हाला बाबरीचं प्रकरण, मग ते शहाबानो प्रकरण, ओके, त्याला सगळं सांगण्याचा मी काय करतो प्रयत्न, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल कळेल की नेमकं त्यावेळेस काय झालं होतं. ठीक आहे, चलो काय आहे डिकोडिंग सुप्रीम कोर्ट वर्डिक्ट, हे हिंदूची काय न्यूज आहे. एक एक जाऊ, ओके, ही नंतर बघतो काय म्हणते त्याला ऑफर. बघा विषय काय आहे, विषय हा आहे, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की मुस्लिम महिलेला सुद्धा पोटगीचा अधिकार आहे. म्हणजे काय सर, याच्या आधी पोटगीचा अधिकार हा नव्हता, त्याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, बोलायचं आहे. निर्णय काय, मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार आहे आणि पोटगीचा संबंध हा येतो CrPCचं सेक्शन 125. लक्षात ठेवायचं, IPC CrPC ज्याचं नाव बदलवलंय आता आपण भारतीय न्याय सुरक्षा संहिता आणि याला प्रक्रिया संहिता जे नाव दिलेलं आहे, तर प्रक्रिया संहितेचं सेक्शन किती 125 मध्ये याचा समावेश होतो. संविधानाचे कलम असतात, संविधानाचे आर्टिकल असतात आणि IPC CrPCचं काय असते रे पोरं हो, सेक्शन असते. चला कळली इथपर्यंत? मी म्हटलं सेक्शन 125 याचा अर्थ समजायचं संविधानाचं की दंड किंवा प्रक्रिया संहितेचं, कोणाचं दंड किंवा प्रक्रिया संहितेचं. मी म्हणलं कलम 125 तर कशाचा, संविधानाचा. बेसिक ओके. आता बघा काय आहे सेक्शन 124, सेक्शन 14, सेक्शन 15 आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 86चा कायदा. आता बघा विषय काय, बेसिकली तुम्हाला माहित असेल की भारतामध्ये, बरोबर, 1857च्या आधी म्हणजे 1858च्या आधी, म्हणजे याला असं समजा, भारतामध्ये 1857च्या आधी ब्रिटिशांनी काय केलं, सर्व कायद्याचं कोडनायझेशन केलं, म्हणजे संहिताकरण केलं. म्हणजे काय केलं तर संहितीकरणाला सुरुवात झाली आणि हे संहिताकरण करत असताना त्यांनी धर्म जात याच्या बियॉन्ड जाऊन ते संहिताकरण केलं. म्हणजे सर्व धर्माला एकच कायदा, म्हणजे धर्मानुसार कायदे निर्माण नाही केले, सर्व धर्माला एकच कायदा 1857च्या आधी. मी काय बोललो समजलं का?
अरे कळलं का? याचा परिणाम काय झाला की धर्मामध्ये हस्तक्षेप आहे या आधारावर 1857चा उठाव झाला तुमचा. 1857च्या उठावाचं अनेक कारणापैकी एक कारण म्हणजे मला सांगा धर्मामध्ये काय हस्तक्षेप आहे ना बाबा, एस्किनोरे. आणि मग या पार्श्वभूमीवर 1858 नंतर काय झालं तर ब्रिटिश होते, ब्रिटिशमध्ये जे पाहिजे आता ते देतो, धर्मानुसार कायदे बनायला सुरुवात झाली. लक्षात ठेवायचं, भारतामध्ये धर्मानुसार वेगळे कायदे बनायला सुरुवात हे 1857 नंतर आहे, म्हणजे 1858 नंतर आहे. आणि त्यामध्ये काही प्रमुख कायदे म्हणजे मुस्लिम शरीयत लॉ, बरोबर, ज्यामध्ये मुस्लिमांसाठी वेगळा कायदा, हिंदू लॉ हिंदूसाठी वेगळा कायदा, या प्रकारे. त्यानंतर एक टप्पा येतो 1935चा कायदा. या दरम्यान भारतामध्ये 1858 ते 1935 पूर्ण धर्मानुसार वेगळे कायदे केले ब्रिटिशांनी. याच्या आधी धर्मानुसार काय केले, एक केले. 1935 नंतर बेसिकली तुम्हाला इतिहासामध्ये माहित असेल की नसेल, 1935 नंतर मला सांगा काँग्रेसची सत्ता आली होती आणि काँग्रेसने काय केलं, पुन्हा धर्मानुसार एक कायदे बनवायला सुरुवात केली, ज्याला आपण समान नागरिक कायदा म्हणतो, ची सुरुवात इथून आहे. समानची असमानची सुरुवात इथून आहे. त्याबद्दल आपण सविस्तर बोलू पॉलिटीमध्ये, मला वाटते आज उद्या कलम 44 असेलच. तर 1935 नंतर धर्मानुसार वेगळं केलं आणि त्यातला अगेन एक कायदा म्हणजे मुस्लिम शरीयत लॉ, समजलं, जो इथं बनवला होता त्याला 1937 मध्ये पुन्हा रिपील केलं. Is that clear? आणि तो कायदा कंटिन्यू चालत आला. ठीक आहे, आता इथून आजच्या टॉपिकला काय होते सुरुवात. मुस्लिम शरीयत लॉ केव्हाचा, केव्हाचा 1937, बरोबर. आता बघा या मुस्लिम शरीयत लॉ नुसार काय होतं तर महिलेला पोटगीचा अधिकार नव्हता. का नव्हता? तर त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा कुराणामध्ये म्हणजे शरीयतमध्ये आमच्या इथं सुरुवातीलाच काय दिला जाते, मला वाटते काय म्हणतात त्याला, म्हणजे मुस्लिमा हिंदूमध्ये हुंडा असतो आणि याच्यामध्ये काय, अरे काय शब्द आहे त्याला, हदिया, बरोबर नाही, हदियामध्ये त्याला, अरे विसरलो रे आता होता ते. मुस्लिमामध्ये आधी म्हणजे लग्नाच्या आधी, ओके, म्हणजे आधीच दिल्या जाते, त्याला काय म्हणतात, अरे एकाला माहित नाही, लग्नाच्या आधी म्हणजे त्याचा अधिकार आहे, म्हणजे पोटगीचा अधिकार नाहीये. कशामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये, हे शर्यतमध्ये आहे. मग आता काय झालं, कार्यक्रम चालला, कार्यक्रम चालला, कार्यक्रम चालला. कायदा केव्हाचा, 1937चा. हा कायदा चालत असतानाच काय झालं, शहाबानो नावाची एक भोपाळमधील महिला होती, तिचा पती वकील होता आणि तिच्या पतीनं तिला तलाक तलाक म्हणून काय केलं, घटस्फोट दिला. ती महिला पहिल्यांदा भोपाळ सेशन कोर्टमध्ये गेली, भोपाळ हायकोर्टमध्ये गेली आणि त्यानंतर केस आली कुठं, सुप्रीम कोर्टामध्ये. त्यालाच म्हणतात शहाबानो केस. शहाबानो केस काय होती, तर शहाबानो यांचं म्हणणं होतं की मला ओके पोटगीचा अधिकार आहे, म्हणजेच मुस्लिम शरीयत लॉ 1937 नुसार मला पोटगीचा अधिकार न मिळणे म्हणजे माझ्या कलम 14चं उल्लंघन आहे, कारण तो हिंदू महिलेला मिळतो आणि मला पोटगी न मिळाल्यामुळे माझ्या काय गरिमापूर्ण जीवनाचं काय होत आहे, उल्लंघन, त्यामुळे माझ्या कलम 21चं उल्लंघन आहे. सुप्रीम कोर्टानं म्हटलं एकदम परफेक्ट आहे. आणि ही केस आहे 1985ची. कोणती केस? शहाबानो. चला शहाबानो केस म्हटलं दोन म्हणजे काय, दोन वाक्य सांगा शहाबानो केस काय? शहाबानो मुस्लिम महिलांना पोटगीचा काय असेल, अधिकार. चला कळलं. आता बघा विषय काय झाला. आता हा जो सुप्रीम कोर्टाचा 1985 मध्ये निर्णय आला की मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार आहे, म्हणजेच हा शरीयत ऍक्टच्या हा विरोधात गेला. शरीयत ऍक्ट म्हणजे काय, मुस्लिम धर्मासाठी एक स्वतंत्र कायदा. म्हणजे मला सांगा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे मुस्लिम बंधू हे नाराज होतील? डन. आणि या आधारावर मग राजीव गांधी सरकारने काय केलं, तर हा निर्णय पलटवण्यासाठी 1986 मध्ये तो कायदा होता, आठवते 37चा, हा कायदाच बदलून टाकला. हा 37चा आठवते का, शर्यत कायदा, आणि तो आणला 86 मध्ये, लगेच काही महिन्यातच. ऐका इथून स्टोरी सुरू होते. ज्यानुसार काय केलं बघा, फक्त शब्द बदलवले. म्हणजे ते काय म्हणतात त्याला, सुप्रीम कोर्टात निर्णय बघा कसा पलटवला. म्हणजे असं नाही म्हटलं की मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार नाही. 86च्या कायद्यामध्ये म्हटलं मुस्लिम महिलेला फक्त मदतीचा अधिकार म्हणजे पोटगीचा अधिकार हा फक्त इद्दत पिरियड पर्यंत आहे. कुठपर्यंत? इद्दत. इद्दत कालावधी समजतो? ऐका, इद्दतचा अर्थ होतो की समजा महिलेचं घटस्फोट झालं असेल किंवा पतीचं निधन झालं असेल तर त्यानंतरचा 90 दिवसाचा कालावधी, हा कालावधी अपवादात्मक स्थितीमध्ये हा वाढू शकतो. अपवादात्मक स्थिती म्हणजे महिला गर्भवती असेल किंवा अजून काही असेल तर हा कालावधी काय होतो मग कमी जास्त हा केला जातो. सिंपल भाषेमध्ये इद्दत म्हणजे संबंधित महिलेसाठी शोक कालावधी. ओके, जो किती दिवसाचा असतो? 90 दिवसाचा. कळलं? मग या दरम्यान काही प्रथा परंपरा किंवा तिला काही गोष्टीचं काय करणं गरजेचं आहे, पालन करणं गरजेचं आहे. यामध्ये म्हटलं इद्दत पर्यंत असेल. चला कळलं? म्हणजे फिरून फारून काय म्हटलं, पोटगी नसेल. कळलं? त्यामुळे मला सांगा, इथं मुस्लिम बंधू आता रिस्टोर झाल्यामुळे आता खुश झाले. आता मुस्लिम खुश झाले, त्यामुळे नाराज कोण झाले असेल? किंवा प्रधानमंत्री बघा मुस्लिमानुसार काम करतो, त्यामुळे हिंदू. मग काय केलं माहितीये का राजीव गांधी साहेबांनी? या शहाबानो केसला काउंटर करायला, काउंटर म्हणजे मुस्लिम खुश झाले, हिंदू नाराज झाले, म्हणून त्याच दरम्यान अलाहाबाद डिस्ट्रिक्ट कोर्टचा निर्णय आला. डिस्ट्रिक्ट कोर्टचा बरं का, अलाहाबाद नाही, अयोध्या डिस्ट्रिक्ट कोर्टचा, आणि ज्यामध्ये राम मंदिराचे टाले उघडायला लावले. राजीव गांधी साहेबांनी काय केले माहितीये का? त्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग केलं. लाईव्ह टेलिकास्टिंग बघा, आम्ही रामललाला मंदिराच्या बाहेर काढत आहोत. तेव्हा पहिल्यांदा कळलं बरं का भारताला, दिस is Ayodhya, Ramanand Sagar मधल्या सिरियल मधली, कळलं का? आणि हे रामाचं काय जन्मस्थान पहिल्यांदा. आणि इथून राम मंदिराच्या राजकारणाला काय झाली सुरुवात. मग त्यानंतर बाबरीचं प्रकरण, ओके, आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टात केस, आणि फायनली रामनवमीला रामाचं मंदिर बांधलं आणि उद्घाटन झालं. चला कळली इथपर्यंत? ती इथून कार्यक्रम सुरू झाला तो. डन. म्हणजे बघा इथं या एका घटनेमुळे कसा कार्यक्रम झाला. म्हणजे मग आता बघा, राजीव गांधींनी शहाबानो केसच्या विरोधात हे, त्यानंतर इथं बीजेपी गेली कुठं? राम मंदिराकडे. आणि मधामध्ये काय करावं, मग इथून सुरू झालं ओबीसीचं राजकारण. व्हीपी सिंग यांनी लगेच बघा, लगेच पुढच्या 2 वर्षामध्ये 89 मध्ये बिंदेश्वर प्रसाद मंडल आयोगाच्या शिफारशी काय केल्या? लागू केल्या, रातूनच लागू केल्या. म्हणून आजही बघा ना तुम्ही की मंडल आयोगावर क्वेश्चन मार्क लावून आहे की मंडल आयोगाचे निकष काय जातीला समाविष्ट करण्याचे, कोण्या आधारावर केलं? तर काही नाही, म्हणजे एका एका ओळीमध्ये निकष आहे. शेती करणारा कुणबी म्हणतात, जरांगे पाटील साहेब म्हणतात ना, आम्ही शेती करणारे आहोत, आम्हाला कशामध्ये घ्या? ओबीसी मध्ये घ्या, असं मंडल आयोगाचा निकष आहे. तर ते या कारणामुळे 79 मध्ये मंडल आयोग बसलं आणि 89 मध्ये व्हीपी सिंग यांनी तडकाफडकी लागू केलं आणि लगेच मग महाराष्ट्रामध्ये 93 मध्ये काय झालं, ते लागू केलं. कोणता? ओबीसी प्रवर्ग किंवा मंडल आयोग. त्याच्यावर मी सविस्तरपणे वेगवेगळ्या सत्रामध्ये बोललेला आहे, तिकडे आपण जाऊ नये. आपला मूळ मुद्दा आहे ओके सुप्रीम कोर्टाचा निर्णय. या पण एक कळलं की हा सेंटर पॉइंट होता सर्वांचा, कोणाचा? नंबर 1 बाबरी प्रकरण, नंबर 2 राम मंदिर प्रकरण, नंबर 3 मंडल आयोग. इथून सुरू होते. म्हणजे जर तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं असेल 90 नंतरचं पॉलिटिक्स, तर त्याचं लँडमार्क जजमेंट म्हणजे कोण आहे? शहाबानो केस. विषय कळला का? इथून सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पडते. ओके, आता काय झालं, आता हाच निर्णय हा कंटिन्यू चालू होता आणि कंटिन्यू चालू असताना आता मला सांगा, जे आपलं CrPC 125 आहे की जो ओके पोटगीचा काय देतो रे? अधिकार. ओके, आता झालं काय, मधामध्ये ट्रिपल तलाकाला बॅन केलं आणि ट्रिपल तलाकामध्ये पण तरतूद आहे की जरी ट्रिपल म्हणजे घटस्फोट झाला असेल तर महिलेला पोटगीचा काय अधिकार आहे. पुन्हा याच्यामध्ये काय केली म्हणजे तरतूद केली. आता बेसिकली काय झालं, 86 मध्ये तरतूद नव्हती, फक्त इद्दत पिरियड पर्यंत होतं. ट्रिपल तलाकामध्ये घटस्फोटानंतर आणि पुनर्विवाहाच्या आधी ही तरतूद होती. आता तेलंगणामधनं ही केस गेली कुठं? सुप्रीम कोर्टामध्ये. बघा त्याचे नाव काय, मी तुम्हाला नोट्समध्ये टेलिग्रामवर टाकून देतो, ऑनलाईन वाल्यांनी टेलिग्रामवरून अपलोड करून घ्या, 2 मिनिटं टाकतो. तेलंगणामधनं केस गेली, त्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते, नाही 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 नाही, इद्दत पिरियड पर्यंत नाही. इद्दत समजलं ना तुम्हाला? ओके, 90 दिवसाचा इद्दत पिरियड पर्यंत नाही. मुस्लिम महिलेला सुद्धा कोणता अधिकार आहे? पोटगीचा. कुठपर्यंत? जो सर्व महिलाला असतो. सर्व महिलांना पोटगीचा अधिकार हा पुनर्विवाहापर्यंत असतो. कुठपर्यंत असतो? पुनर्विवाहापर्यंत. आणि पुनर्विवाह जरी झाला आणि मुलगा असेल, त्याची कस्टडी कोणाकडे आहे त्याच्यावर सुद्धा ओके काय असतो, या पोटगीचा अधिकार अवलंबून असतो. म्हणजे the final verdict is that now मुस्लिम महिलेला इतर महिलांप्रमाणे आता काय मिळेल? अधिकार मिळेल. म्हणजे आता फक्त पोटगी इद्दत पर्यंत मिळणार नाही. चला कळली इथपर्यंत? तर हा होता सुप्रीम कोर्टाचा निर्णय. The final निष्कर्ष काय आहे? निष्कर्ष सरळ सरळ 86च्या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टानं उडून टाकलं. ओके, तो म्हणतो 86चा कायदा ओके जो त्याला काय म्हणतात की फक्त विशिष्ट कालावधीपर्यंत देतो, नाही आता पूर्ण कालावधीपर्यंत असेल. पूर्ण म्हणजे कुठपर्यंत? पुनर्विवाह आणि तत्सम जे बाकीपर्यंत असते, सेक्शन 125. ओके, या प्रकारे हा निर्णय होता. चला समजलं? शाबानो केस काय लक्षात आलं का? शाबानो केसमध्ये काय म्हटलं होतं? यस की नो? यस. आणि कोणते कलम वापरले होते? कुठले? 14 आणि 21 हे दोन कलम वापरले होते, बरोबर. सेम सुप्रीम कोर्टाने यामध्ये सुद्धा काय वापरले? दोन कलमच वापरले. ठीक आहे, काय प्रश्न असेल तर घ्या. पहिल्यांदा यांचे घेतो, मग तुमचे घेतो. एकच मिनिट. चला, सोडचिट्टी. हा हा, सोडचिट्टी म्हणते तो. हा, सोडचिट्टी म्हणजे घटस्फोट होते. हा बरोबर. मुस्लिम या पोटगीचा अधिकार आहे फायनल. हा यस, तो फायनल अधिकार आहे, बरोबर आहे.
चलो, ऑफर चालू आहे का? हो, ऑफर चालू आहे. लाव अभिजित 10, अभिजित 10 नको वापरू, थांब रे बाबा. ABHI, okay, हा कोड वापर. ही डेट वाढवण्यात आलेली आहे. ठीक आहे, यामध्ये जे काय असेल ऑफर तर माहितीच आहे, वारंवार सांगण्याची मला काही गरज नाही आहे बाबा. एका विषयावर चालू घडामोडी अजून काय रे, आणि 15% तुम्हाला काय मिळेल, ऑफ मिळेल. ठीक आहे, चला. आणि परीक्षा बऱ्यापैकी कंबाईनची समोर जाईलच, त्यामुळे पहिल्यांदा बेसिक चांगलं करून घ्या. मी पुन्हा सांगतो, बेसिक जर चांगलं केलं तर बाकी सगळे प्रॉब्लेम दूर होतात. बेसिक जर चांगलं नसेल तर तुम्ही किती मृगजळा मागे लागले, टेस्ट सिरीज, फास्टॅग, काही काही, तर ते काहीच होणार नाही आहे. ओके, पहिले विषयाची बांधणी करा. ठीक आहे, आणि एक जर पाहिजे असेल नाही हे, आणि ज्यांचा बऱ्यापैकी अभ्यास झालाय त्यांनी पैकीच्या पैकी सिरीज बघा. चला, मुस्लिम महिलेला पोटगी न घेता डायरेक्ट पुनर्विवाह करता येतो का? पुनर्विवाह हा इद्दतच्या पिरियड नंतरच करता येतो, त्याआधी करता येत नाही. ठीक आहे, हा अभिजित टेन अकॅडमीचा होता, बरोबर. काय म्हणते दीपक? चलो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा करेक्ट, त्याला मेहर म्हणतात. त्याला काय म्हणतात? मेहर. जे म्हणजे आपल्या इथं हुंडा म्हणू शकतो आपण, आणि मुस्लिमामध्ये काय मेहर, म्हणजे लग्नाच्या आधीचा जो आहे त्याला मेहर म्हणतात. बाबा ऑनलाईनच्या पोरगी हुशार आहे म्हणले का? I am sorry, मी जरा मला ऐकून नाही आलं, सॉरी बरं का थोडं. चला ठीक आहे, पर्यंत रे योगेश. चला, एक्झाम पुढे गेली का? नाही नाही, सध्या नाही गेली आहे, सध्या गेलेली नाही आहे. थांब थांब, <laughs> सध्या जागेवरच आहे, पुढे नाही गेलेली आहे. चला, युनिव्हर्सल बेसिक इन्कम. चलो, IPCR प्रश्न कसा येईल नवीन काय, त्यावेळी नोट्स दिलेली आहे. कळलं म्हणता? अच्छा, ओके, डन डन डन. चला ठीक आहे, पटापट काय करा, बटन काळी करा आणि सर्वांना काय करा, शेअर करा. तुम्ही प्रश्न विचारत नाही, तुम्ही काय करता, हाय हॅलो बाय करत असता मला. चला ठीक आहे, ओके डन.